पुस्तकी शिक्षण आणि इंडस्ट्रीमधला व्यवहार याच्यामध्ये प्रचंड तफावत गेली सत्तर वर्ष आहे. अकॅडमिक्समध्ये असलेल्या डुड्ढाचार्यांना स्वतःला बदल घडवायचा नाही आहे. भारतात काय होतं, अजून शिक, दोन पदव्या वेळेत घेतलेल्या बऱ्या, सलग घेतलेल्या बऱ्या, असं पालक एनकरेज करत राहतात आणि तिथे सगळी गोची होते. परदेशातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, शिकत असताना काम करायचं, पैसे मिळवायचे, त्या शिकण्यातनं स्वाभाविकपणे प्रशिक्षण होत राहतं आणि त्या प्रशिक्षणाचा थेट इंडस्ट्रीला उपयोग होतो. सहा बेडरूमच्या बंगल्यातला मुलगा सुद्धा ज्या वेळेला एम एस करायला अमेरिकेत जातो आणि त्याला काहीतरी स्वतः मिळवावं, स्वतः खावं वाटतं, तेव्हा तो पडेल ते काम करतो आणि त्याचं इथे आई वडील कौतुक करतात, पण त्या कामाकडे तो इथे असताना ढुंकूनही बघत नाही.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि Think Bankच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज एका इंटरेस्टिंग विषयावर मला बोलायचं आहे. अं, कोणत्याही उद्योजक मित्रांशी, ओळखीच्यांशी गप्पा मारल्या की असं म्हटलं जातं की अरे चांगली माणसं मिळत नाहीयेत. दुसऱ्या बाजूला बेरोजगारी वाढतीये, जॉबलेस ग्रोथ होतीये, अशी चर्चा सातत्यानं होत असती. याच सगळ्या विषयावर काही दिवसांपूर्वी Dr. Shreeram Geet यांनी एका वर्तमानपत्रात एक लेख लिहिला आणि मग हा विषय चर्चेला घेऊ, हे नक्की का घडतंय, कसं घडतंय हे समजून घ्यायची इच्छा झाली. त्यामुळे आज पुन्हा एकदा आपण बोलणार आहोत Dr. Shreeram Geet यांच्याशी. सर, स्वागत आहे तुमचं Think Bankवरच्या कोणत्याही प्रेक्षकाला गीत सरांची परत ओळख करून द्यायची गरज नाही.
नमस्ते.
मूळ डॉक्टर जरी असले तरी त्याच्याबरोबरच गेले चाळीस वर्ष ते करिअर काउन्सिलिंगही करतायत, त्याच्याविषयी बोलतात, लिहितात. आपल्या चॅनेलवरची त्यांची मुलाखत आणि सिरीज कदाचित तुम्ही पाहिली असेल, नसेल पाहिली तर तीही नक्की बघा. पण आज आपण या विषयाला सुरुवात करूया. सर, हाच पहिला प्रश्न आहे. जसं मी इंट्रोमध्ये म्हणलं, चांगली माणसं सगळ्यांना हवी आहेत, ती मिळत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला बेरोजगारी खूप आहे अशी चर्चा होती. हे खरं आहे का आणि असं असेल तर का आहे?
शंभर टक्के खरं आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. चांगला माणूस अचानक होतो का?
नाही.
नाही. मग चांगल्या माणसाकरता काय करायला लागतं? प्रशिक्षण. प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये दिला जातो त्याला पगार म्हणायचं नसतं. आय टीमध्ये तर हे प्रकर्षाने खरं आहे. त्याच्याबद्दल आपण मागेही बोललेलोच होतो की एक वर्षभर ट्रेनिंग द्यायचं आणि पगार पण द्यायचा आणि तो भरमसाठ द्यायचा. प्रशिक्षणाकरता तुमचं शिक्षण चालू असताना इंटर्नशिप केली नसेल तर काही महिने शिकावं लागतं, ऑर्गनायझेशन समजून घ्यावी लागते, काय काय घडतं, कसं कसं घडतं त्याच्याबद्दल जरा माहिती घ्यावी लागते. आत्ता तुम्ही एक उल्लेख केलात की वृत्तपत्रात लेख आला.
कोणत्याही वृत्तपत्रात नवीन पत्रकार जर्नलिझमला तो गोल्ड मेडल घेऊन जरी आलेला असला तरीसुद्धा त्याला पहिल्यांदा कोणचा बीट देतात? क्राईम बीट देतात. क्राईम बीट का देतात? वास्तव समजून घे. वास्तवाचं रिपोर्टिंग करताना काय काय घडलं, कसं कसं घडलं ते तू लिहायला शिक. ते लिहिताना चटकदारपणाही पाहिजे पण भडकपणा पण नको. आता हे सगळं जर्नलिझममध्ये शिकवतात का? नाही शिकवत. जर्नलिझममध्ये पुस्तकी शिक्षण मिळतं. मग पुस्तकी शिक्षण आणि इंडस्ट्रीमधला व्यवहार याच्यामध्ये प्रचंड तफावत गेली सत्तर वर्ष आहे. ही सत्तर वर्षाची तफावत भरून काढण्याकरता कोणीच प्रयत्न केलेला नाही. आणि ही तफावत भरून काढावी असं जरी वाटलं तरीसुद्धा शब्द माझा चांगला नाही आहे, अकॅडमिक्समध्ये असलेल्या डुड्ढाचार्यांना स्वतःला बदल घडवायचा नाही आहे. आणि तो जर घडवायचा नसेल तर हे असंच चालू राहणार. हे भारतात प्रकर्षाने जास्त आहे, परदेशात त्या मानाने कमी आहे. कारण परदेशातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, शिकत असताना काम करायचं, पैसे मिळवायचे, घर सोडलेलं असतं, अठराव्या वर्षापासून काही ना काहीतरी थोडंफार कमवायचं, फी भरायची, शिकायचं आणि त्या शिकण्यातनं स्वाभाविकपणे प्रशिक्षण होत राहतं आणि त्या प्रशिक्षणाचा थेट इंडस्ट्रीला उपयोग होतो. हा जो एक मोठा बदल आहे, हा बदल भारतात ज्या दिवशी घडेल त्या दिवशी तुमच्या प्रश्नाची उत्तरं सोपी होतील. वेगळ्या शब्दात मी तीन चार फील्डमधली उदाहरणं देतो. जर्नलिझमचं आपण एक उदाहरण घेतलं. उत्तम कॉलेजमधनं उत्तम ट्रेनिंग घेऊन एम बी बी एस होऊन डॉक्टर पास झाला. त्याला कोणत्या डिपार्टमेंटला आणि काय काम द्यायचं हा प्रश्न मेडिकल सुपरिटेंडंटला पडतो आणि त्याच्याकडून काम काय करून घ्यायचं या डिपार्टमेंट हेडलाही पडतो. थेट पेशंटशी बोलायचं कसं, पेशंटशी वागायचं कसं, याचं प्रशिक्षणच घ्यावं लागतं. आणि ते प्रशिक्षण खऱ्या अर्थाने इंटर्नशिपमध्ये जे घेतात ते लवकर ॲब्सॉर्ब होतात, पण इंटर्नशिप करत असताना त्याच्याकडे दुर्लक्षच करायचं आणि ते दुर्लक्ष केल्यामुळे त्याच्यानंतर पी जीची तयारी करण्याकरता वेळ घालवायचा. पेशंटशी संपर्क, पेशंटशी संवाद, त्याचे अनुभव ऐकणं, त्याच्यातनं इंटरप्रिटेशन करणं, स्वतःचे निष्कर्ष काढणं, याच्यापर्यंत तो पोचतच नाही. मेकॅनिकल इंजिनियर घेऊ, मी अगदी कॉमन घेतो आहे आणि कॉमन बेकारीची जी उदाहरणं आहेत त्यातनं घेतो आहे. मेकॅनिकल इंजिनियरच्या संदर्भात शिफ्ट ड्युटी कशी असते, मशीन्स कोणकोणची असतात, एका मशीनवरचा पार्ट दुसऱ्या मशीनवर जाताना काय घडतं, किंवा ज्याला ऑटोमोटिव्हमध्ये एक बेल्ट पद्धत असते ती कशी राबवली जाते याच्याबद्दल त्याला काही माहितीच नसते आणि त्याला कोणी शिकवण्याच्या फंदात कॉलेजात पडत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना स्किल्ड लेबर मिळत नाही आणि बेकारीचं प्रमाण वाढतं आहे. या दोन गोष्टी सातत्याने चालू राहतात. आता बेकारीच्या व्याख्याबद्दल जरा आपण वेगळ्या पद्धतीत बोलूया. बेकारी आणि गरिबी या दोन्हीची संशोधनात्मक चर्चा प्रचंड होते. शब्द काय आहे माझा? संशोधनात्मक चर्चा प्रचंड होते. संशोधन कुठे केलं जातं? आपण बसलो अशा ए सी रूममध्ये लॅपटॉप समोर घेऊन. फील्ड वर्क करता स्वतः संशोधक कधी जात नाही. नवीन कोणीतरी ध हाताशी धरलेली पोरं घेतो, त्यांना पगार तुटपुंजा दिला जातो, हातात एक क्वेश्चनेअर तयार करून दिलं जातं. याचं अगदी ढळढळीत आणि वाईट उदाहरण म्हणजे आत्ताचं मराठा सर्वेक्षणाचं. माझ्यासमोर चाळीस मिनटं मराठा सर्वेक्षणाचे दोन अधिकारी बसलेले होते. एक आरोग्य खात्यातनं आलेला होता, एक शिक्षण खात्यातनं आलेला होता. त्या दोघांना मुळात त्याच्याबद्दल काही माहितीच नव्हती आणि त्यांना फील्डमध्ये पाठवलं. आता याचा डाटा ज्या वेळेला जाईल आणि त्याचं ॲनालिसिस होईल, बरोबर निघेल का? नाही. पण मग ते स्टॅटिस्टिकल डेटामधनं कंपायलेशन फक्त ते बरोबर होईल. म्हणून मी त्याला हे थोडंसं ए सी रूममध्ये बसून केलेलं, अकॅडमिक्समध्ये किंवा विद्यापीठांच्या आयव्हरी टॉवर्समध्ये बसून केलेलं बेकारी आणि गरिबी याचं संशोधन म्हणतो. याचं एक वाईट उदाहरण आहे, काही वर्षापूर्वी घडलेलं आहे. प्रचंड गदारोळ उठला होता की दिवसाला सव्वीस रुपयेच लागतात तो कुटुंब चालवायला. तुम्हाला आठवत असेल ते बातमी. आणि सुजाण लोक होते, अहलुवालिया होते, नरेंद्र जाधव होते. सव्वीस रुपयाचा आकडा कोणालाच मान्य होत नव्हता, डायजेस्ट होत नव्हता आणि त्याच्याबद्दलची प्रचंड चर्चा चालू होती. नंतर त्याच्याबद्दल रिकन्सिलिएशन केलं गेलं, आकडे बदलले गेले, पण घनघोर घमासान चर्चा मात्र त्या ह्याच्यातनं झाली. आयव्हरी टॉवर मी याला म्हणतो. आणि गरिबी असेल, बेकारी असेल, याची डेफिनेशन कशातनं करायची याच्याबद्दल माझं म्हणणं असं आहे, आज घटकेला रात्र उपाशी गेली आहे, आतड कुरतडत आहे, अशा माणसाशी संशोधक बोलायला जातो का? तो जातच नाही. आणि अशी आज घटकेला पुणे शहरात आहेत, मुंबईत आहेत, झोपडपट्टीत आहेत, रस्त्यावर आहेत, गावागावातनं तर अनेक लोक की रात्री अर्धा भाकरीचा तुकडा कशाशी तरी किंवा पाण्याबरोबर गिळला, आतडं कुरतडत होतं, झोप लागत नव्हते आणि सकाळी उठून कामावर जायचं तर चक्कर येत होती.
या माणसांचं वास्तव समजून घेण्याकरता, या माणसांच्या कॅलरीज काढण्याकरता जाऊन उपयोग आहे का? नाही आहे. तर हे जरा समजून घेण्याची पद्धत वेगळी आणि तशीच पद्धत बेकारीची पण आहे. उदाहरणार्थ एम बी ए करायला परदेशात गेलात तर तिथे दर तीन महिन्याने इंटर्नशिप असते. त्या इंटर्नशिपमध्ये काहीतरी कमावलं जातं, फीमध्ये सरप्लस भरलं जातं, बाकीच्या गोष्टीतनं केलं जातं. भारतात काय होतं, अजून शिक, जास्त शिक, दोन पदव्या वेळेत घेतलेल्या बऱ्या, सलग घेतलेल्या बऱ्या, असं पालक एनकरेज करत राहतात आणि तिथे सगळी गोची होते. तू जे शिकल्यास ते वापरायचा प्रयत्न कर, दोन वर्ष अनुभव घे, नंतर शिक. शिकायची गरज असली तर शिक, तुला वाटलं तर शिक, हे कोणीच बोलत नाही. याच्याऐवजी सगळ्या पालकांचं प्रोव्हायडरची जी भूमिका आहे त्या प्रोव्हायडरच्या भूमिकेतनं त्यांना थोडंसं बाहेर यायला पाहिजे आणि त्या भूमिकेतनं बाहेर आल्यानंतर नेमकेपणाने आपल्याला बेकारीच्या सोल्युशनची एक दिशा मिळू शकेल.
त्या सोल्युशनकडे यायच्या आधी मला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की जसं तुम्ही उल्लेख केलात की इंडस्ट्रीमध्ये जे लागतं आणि जे शिकवलं जातं याच्यामध्ये गॅप असते आणि ती इंटर्नशिपमधून, पहिल्या अप्रेंटिसशिपमधून, पहिल्या वर्ष दोन वर्षाच्या अनुभवातनं भरली जाते आणि मगच एखादा उमेदवार चांगला माणूस बनू शकतो. दुसरं एक ऑब्झर्वेशन असं आहे जे मला माहीत नाही अक्रॉस the nation आहे का, पण शिकणं आणि काम करणं, जे शिकलोय त्यातलं काम करायची गरज उरली नाही किंवा ते रिलेव्हंटच नसतं. म्हणजे कित्येक जण जर्नलिझममधली ही काय वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातनं आली. मी स्वतः इंजिनियर झालो आणि काहीतरी वेगळंच करतोय, किंवा असं प्रत्येक क्षेत्रात घडतंय. मेकॅनिकलचा माणूस छान आय टीत कधीतरी डेव्हलप होतो. तर आपण जे शिकतोय आणि आपण जे करतोय याच्यामध्ये जास्तीत जास्त डिटॅचमेंट येत जाते का? आणि असं असेल तर मग काय करायचं?
डिटॅचमेंट येणार ते स्वाभाविक आहे, त्याच्यात खटकण्याजोगंही काही नाही आहे. शिकलं ते सगळं कधी वाया जात नसतं. एक छोटंसं उदाहरण जर द्यायचं झालं तर पन्नास वर्षापूर्वी मी डॉक्टर झालो, पस्तीस वर्ष प्रॅक्टिसच केली. प्रॅक्टिसच्या संदर्भातल्या गोष्टी मी आज करिअर काउन्सिलिंगमध्ये वापरतोय ना. करिअर काउन्सिलर म्हणून मी जे काय काम करतोय, पेशंटशी संवाद कसा साधायचा, त्याच्या अपेक्षा काय आहेत, बाकीच्या गोष्टी. डिटॅचमेंट माझी पूर्ण झाली का तर नाही झाली. हे मी माझं उदाहरण म्हणून एक दिलं. दुसऱ्या उदाहरणातनं आपण बोलू शकतो. फॉर एक्झाम्पल, आज घटकेला भूगोल शिकला, सोपा विषय म्हणून घेतला, पण त्याच वेळेला त्या भूगोलातनं त्यांनी थोडंसं कॉम्प्युटर शिकला आणि जिओ इन्फॉर्मॅटिक्सकडे गेला. भूगोल विसरलाय का? तर नाही, त्याचं ॲप्लिकेशन म्हणून त्यांनी शिफ्ट केलं आहे. असा शिफ्टिंगचा प्रकार जवळजवळ दोन हजार सालपासून सुरू झालेला आहे आणि हा जगभर आहे. याला मॅक्झिमम संपूर्णपणे स्वरूप आणि बदल अमेरिकेत घडले. अमेरिकेतल्या संदर्भात ते कायमच असं म्हणत आलेले आहेत, म्हणजे गेली शंभर वर्ष म्हणतात की कोणताही माणूस दर दहा वर्षांनी त्याचं कामाचं स्वरूप संपूर्णपणे बदलतो. संपूर्णपणे जर बदलत असेल तर मग पहिल्या कामाच्या संदर्भात डिटॅचमेंट आली असं म्हणून चालणार नाही, त्याच्यातनं तो इव्हॉल्व्ह होत गेलेला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखाद्या शॉप फ्लोअरवर एखादा इंजिनियर जेव्हा काम करायला सुरुवात करतो, शॉप फ्लोअरवर तो कायम राहतो का? नाही. कधीतरी तो प्रोक्युरमेंटही बघतो, स्टॉक्स बघतो, स्टॉक फ्लोअरवरची एफिशियन्सी वाढवण्याकडे लक्ष देतो आणि या सगळ्यामध्ये जर तो माहीर झाला तर तो असिस्टंट मॅनेजर बनतो, नाही तर सिनियर इंजिनियर बनतो. म्हणजे मग ही सगळी कामं जी बदलत गेली त्या कामांच्या संदर्भात मूळची कामं चालतात कशी ती शिकली, ज्याला आपण व्यवस्था किंवा सिस्टीम असा एक शब्द वापरतो. आणि ती सिस्टीम शिकल्यानंतर मग त्यातनं इव्हॉल्व्ह होत दुसरी स्टेज आली मॅनेजरची, आणि मग त्याच्यानंतरची स्टेज काही मोजक्यांच्या आयुष्यात येते, बाकीच्यांच्या नशिबी व्ही आर एस ठरलेली असते, ती म्हणजे स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग, फायनान्स आणि ओव्हरऑल सगळा इनपुट धंद्याचा कसा येतो. या तिसऱ्या स्टेजला सगळ्यांची पोचण्याची कपॅसिटी आहे का? नाही. पण जे पोचू शकतात त्या पोचण्याच्या संदर्भात पंचायत अजिबातच नाही आहे ना. म्हणजे बेसिकली तो मेकॅनिकल इंजिनियर म्हणून सुरू झाला का I T engineer म्हणून सुरू झाला का इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून सुरू झाला म्हणण्यापेक्षा तो चांगला मॅनेजर पंचवीस वर्षांनी बनला का नाही, या पद्धतीत ते सुरू होतं.
जसं हे इव्हॉल्व्ह होण्याचा एक भाग झाला की एक शिकता आणि तुम्ही वेगवेगळ्या मल्टी डायमेन्शनल गोष्टी होतात, तसंच या बेरोजगारी किंवा जॉब या बाबतीत पर्टिक्युलरली असं होतं की असं जाणवतं, तेही मला विचारायचं आहे की लोकांना फेस करायची नाही आहे का रिॲलिटी? उदाहरणार्थ मी समजा बी ई झालो तर शक्यतो मी असं काहीतरी अजून करीन की मला ती कॉम्पिटिशन फेसच करायला लागू नये. मग मी काय सीडॅकचा कोर्स करीन, स्पर्धा परीक्षा करीन आणि जास्तीत जास्त वेळ स्पर्धा टाळायचा प्रयत्न करीन. असा ट्रेंड वाढताना तुम्हाला दिसतोय का?
स्पर्धा टाळता कधीच येत नाही, पण ते लक्षात येत नाही.
एक वाईट गोष्ट अशी झालेली आहे की एक किंवा दोन टक्क्यांना मिळणाऱ्या पॅकेजेसना सर्व प्रकारच्या मीडियामधनं प्रचंड वारेमाप प्रसिद्धी दिली जाते. त्या प्रसिद्धीमुळे मी शिकतोय, मी ज्या संस्थेतनं बाहेर पडलोय त्या संस्थेतल्या दोन टक्क्यांना मिळालेले पॅकेज मला का नाही? इथे रॅटरेस नाही आहे. आणि एकदा ते पॅकेज मला मिळत नाही आहे म्हटल्यावर मग जे समोर आलं आहे ते मला नको आहे. म्हणजे एक छोटंसं उदाहरण, तुमच्या लहानपणी, माझ्या लहानपणी आई काय म्हणायची, आज आपण खीर करूया का, घरात साहित्य आहे. आजचा मुलगा म्हणतो खीर मला आवडत नाही. त्याला आवडत नाही अशातला भाग नाही, त्याला आकर्षण कशाचं आहे? गुलाबजामचं आहे, रसगुल्ल्याचं आहे, वारणा किंवा चितळेच्या श्रीखंडाचं आहे किंवा आम्रखंडाचं आहे. आणि ते रेडीमेड की का नाही आणायचं? आई म्हणते अरे त्याच्याकरता दोनशे रुपये घालवायचे का आज? म्हणजे काय, दोनशे रुपये नाही घालवायचं तर मग मिळवायचं काय? मग मिळवायचं काय, तिथे पुन्हा पॅकेज आला. आणि मग मला मिळतं किती याच्यापेक्षा माझा खर्च किती याच्याकडे लक्ष येतं. एक छोटं उदाहरण देतो. अठरा हजार पगार वाईट आहे का? अठरा हजार पगार आज घटकेला मनापासून काम करणाऱ्या एखाद्या ड्रायव्हरलाही मिळतो, मनापासून काम करणारा. अदरवाईज बारा चौदा हजारापासूनही अवेलेबल आहे. प्रश्न असा आहे की तो हिशोब काय सुरू करतो? माझा मोबाईलचा हप्ता इतका आहे, माझा बाईकचा हप्ता इतका आहे, मला डेटा करता इतके टाकावेच लागतात, माझा घराचा हप्ता किती आहे आणि मला जेवणाला किती लागतात, हा विषय तो विचारात घेतच नाही. ही सगळी कॅल्क्युलेशन्स करतो आणि मग असा निर्णय घेतो की नाही नाही मला अठरा नाही, मला अठ्ठावीस पाहिजे. बरं, अठ्ठावीस पाहिजे ते मिळू शकतात ना, त्याला काही पंचायत नाही आहे. ड्रायव्हर म्हणून कॅब के काम केल्यानंतर काही दिवसांत तो स्वतःची कॅब घेऊ शकतो आणि स्वतःची कॅब घेतल्यानंतर सगळे हप्ते जाऊन त्याचे अठराचे अठ्ठावीसचे पस्तीससुद्धा होऊ शकतात. या उलट चर्चा कशाची होते? ॲव्हरेज रस्त्यावरचा टपरीवाला, ॲव्हरेज रस्त्यावरचा रिक्षावाला, ॲव्हरेज एखादा हमाल, आणि मग प्रत्येकाला जे अपग्रेड करण्याची इच्छा आहे, मोठं होण्याची इच्छा आहे, त्यांच्या सगळ्यांच्या समोर एकुलती एक गोष्ट दिसते, ती म्हणजे सरकारी नोकरी. आता सरकारी नोकरीतला किमान पगार किती आहे? केंद्र सरकारचा आहे तीस हजार, राज्य सरकारचा आहे बावीस हजार. दहावी पास असला तरी दोन्हीचे पगार तेच आहेत. मग ते पगार मिळण्यासाठीची what may come, मग हजारात एकच पोस्ट असली तरी मला ते केंद्र सरकारचीच नोकरी पाहिजे. आपण महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं ठरवलं तर केंद्र सरकारच्या नोकरीच्या मागे जाणाऱ्यांची संख्या फारशी नाही.
म्हणजे उदाहरणार्थ पुण्यात रेल्वेच्या परीक्षेचं सेंटर असलं तर त्या परीक्षेला बसणारे सगळे बाहेरच्या प्रांतातनं आलेले असतात. या उलट राज्य सरकारच्या संदर्भातल्या जेवढ्या म्हणून पोस्ट आहेत या सगळ्या पोस्टच्या संदर्भात नोकरीच्या संधी नावाचा एम्प्लॉयमेंट न्यूजही तुम्ही वाचू शकता. दहावीनंतर काय काय अवेलेबल आहे, बारावीनंतर काय काय अवेलेबल आहे, अपग्रेडेशन नावाचा एक प्रकार असू शकतो. आणि तो अपग्रेडेशन प्रकार करताना म्हणजे उदाहरणार्थ आज घटकेला तू ग्रॅज्युएट झालास, फार हुशार नाही आहेस, बँकेची परीक्षा दिलीस, बँकेत नोकरी लागली, क्लार्क म्हणून मला नाही काढायचं हे तुझं पहिल्या दिवसापासून ठरलं, हरकत नाही ना. पण सात वर्ष काम करताना वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत तू ऑफिसरच्या परीक्षेला बसू शकतोस. काही नाही तर गेला बाजार बँकांच्या परीक्षा सी ए I I बीच्या देऊ शकतोस, स्वतःला अपग्रेड करू शकतोस. ही भूमिका सध्या संपली. सगळ्यांना मी ग्रॅज्युएट झालो आहे आणि मला पॅकेज पाहिजे या भूमिकेत असल्यामुळे ते पॅकेज नसेल तर नोकरी नाकारणं, मग अधिक शिकायला जाणं आणि अधिक शिकायला जात असताना चुकीच्या रस्त्याला जाणं. संपूर्णपणे आज भा महाराष्ट्रातली सर्व विद्यापीठं, कोणत्याही विद्यापीठात मी जवळजवळ पाच सहा विद्यापीठात जाऊन आलेले, निरनिराळ्या डिपार्टमेंटमधल्या लोकांना भेटलेले आहे, सगळ्यांचं म्हणणं असं आहे आमच्याकडे स्ट्रक्चर संपूर्णपणे ग्रामीण भागातनंच येतं. ग्रामीण भागातनं आलेलं स्ट्रक्चर काय करतं, मास्टर्स करायला येतं. मास्टर्स करायला आल्यानंतर त्यांना इथलं हॉस्टेल जीवन, शहर आवडायला लागतं. मास्टर्स झालं, नोकरी मिळत नाही. ग्रॅज्युएट झाल्यावर जी मिळायची तीही हातची गेलेली असते, काम करण्याची इच्छा राहिलेली नसते. इथे शब्द सुरू होतो श्रममूल्याचा, आणि श्रममूल्याला भारतात किंमत नाही, जगाच्या पाठीवर सगळीकडे किंमत आहे. सहा बेडरूमच्या बंगल्यातला मुलगासुद्धा ज्या वेळेला एम एस करायला अमेरिकेत जातो आणि त्याला काहीतरी स्वतः मिळवावं, स्वतः खावं वाटतं, तेव्हा तो पडेल ते काम करतो आणि त्याचं इथे आईवडील कौतुक करतात, पण त्या कामाकडे तो इथे असताना ढुंकूनही बघत नाही. तीच गोष्ट ग्रामीण भागातनं आलेल्या विद्यार्थ्यांची विद्यापीठात आल्यावर होते. विद्यापीठाची कमवा आणि शिका नावाची स्कीम आहे, त्यातल्या बाकीच्या गोष्टी आपण सोडून देऊ. दिले जाणारे पैसे अपुरे आहेत. माझं म्हणणं असं आहे की ज्या दिवशी अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, युरोपमध्ये, जपानमध्ये एक नियम आहे की मिनिमम वेजेसच्या खाली पगार दिला तर थेट तुरुंग एम्प्लॉयरला गाठावा लागतो. गाजलेलं उदाहरण खोब्रागडेबाईंचं आहेच आहे.
तुरुंग जर गाठावा लागत असेल तर कंपल्सरी द्यावं लागेल. सगळ्याची कॉस्ट वाढेल. कॉस्ट वाढली तरी बिघडत नाही. मग सर सरकारचा राज्य सरकारचा पगार काय आहे? एकवीस हजार. तासाला शंभर रुपयाच्या आत कोणीही पगार देता कामा नये. तासाला शंभर रुपये म्हटले की सव्वीस दिवस आठ तास आठशे गुणिले सव्वीस वीस हजार आठशे आकडा येतो. बरोबर आहे? सोपं गणित आहे, इयत्ता दुसरीचं गणित आहे. हा आकडा आल्यानंतर स्वाभाविकपणे कोणचंही काम केलं तरी मला एकवीस हजार मिळणार आहेत, ही मनोभूमिका तर तयार होईल. मग ठिकठिकाणचे मजूर असतील, गवंडी असतील, रंगारी असतील, स्वतःचं स्किल वाढवत त्याच्यात इव्हॉल्व होतील. आज गवंड्यांमध्ये सहा प्रकार आहेत, तुम्हाला माहिती असतील. शिकाऊ गवंडी, विटकाम करणारा गवंडी, प्लास्टरचा गवंडी, टाईलकाम करणारा गवंडी आणि झुल्यावर काम करणारा गवंडी. झुल्यावर काम करणारा गवंडी वरपासून खालपर्यंत अख्खी इमारत मारत मारत एका दिवसात हे करतो. त्याचं इन्कम दिवसाला तो मा वाजवून दोन हजार रुपये घेतो आणि विटकाम करणाऱ्या गवंड्याला मात्र सहाशे रुपयेच मिळतात. पण त्याला ज्या दिवशी असं वाटेल की मला वीस हजार रुपये मिळतात, त्याला गवंडी कामात इंटरेस्ट निर्माण होऊ शकेल. तेव्हा सरकारी नोकरीकडे, आरक्षणाकडे, रॅटरेसकडे किंवा हजार माणसातनं मिळणाऱ्या एका नोकरीकडे जाण्याच्या ऐवजी मी कोणचंही काम केलं तर मला नक्की वीस हजार रुपये मिळणार आहेत. आणि ते काम करत असताना मी स्वतःला अपग्रेड करण्याकरता, कौशल्य वाढवण्याकरता, अधिक शिकण्याकरता वेळ देऊ शकतो. आणि त्याच्याकरतासाठी डिस्टन्स एज्युकेशन, मुक्त विद्यापीठ, इग्नू या सगळ्यातनं छान सोयी झालेल्या आहेत. म्हणजे मी सांगितलेले आकडे मान्य होणार नाहीत हे मलाही माहिती आहे, कारण सगळ्याचीच कॉस्ट वाढत जाईल. कॉस्ट एक्सलेशन कोणाला नको आहे, पर्टिक्युलरली ऑर्गनाइज इंडस्ट्रीला तर अजिबात नको आहे, कॉन्ट्रॅक्टरना तर त्याहून नको आहे. त्याच्याचमुळे कोणत्याही सोसायटीत बारा तासाची ड्युटी करणारा वॉचमन हा महाराष्ट्रीयन तुम्हाला सापडतच नाही. कोणत्याही हॉटेलमध्ये काम करणारा वेटर किंवा ओलं काम करणारा हा महाराष्ट्रीयन सापडतच नाही. पण जर त्याला अशी गॅरंटी मिळाली की मला वीस हजार मिळत आहेत, तर त्यातनं तो शिकत जायला तयार होईल. आणि अशी आपली मुलं परदेशात गेल्यावर हीच कामं करतायत ना, मग ती करतच नाही अशातला भाग नाही आहे. म्हणजे वडील चार्टर्ड अकाउंटंट, आई उत्कृष्ट स्वरूपाची बँकेत ऑफिसर, आणि मुलगी तिकडे गेल्यावर साध्या कॅफेच्या काउंटरला तिने काम करायला सुरुवात केली. मिळणारे पैसे हे मिनिमम वेजेसमुळे तिकडे तुम्हाला चौदा डॉलर किंवा जे काय असतील ते द्यावेच लागतात. इंग्लंडमध्ये आठ पाऊंड द्यावेच लागतात तासाला. तसा आपल्या इथं हा मिनिमम वेजेसचा कायदा जर आला, सगळ्याचं कॉस्ट एक्सलेश एस्कलेशन वाढेल. पण मी उलटं म्हणतो, फाय ट्रिलियनच्या दिशेने जी डी पी वाढेल. भीती भीती स्वस्त देण्याची, त्यातनं बाहेर या आणि मग स्वाभाविकपणे तुम्ही पुढे जाल. अठरा ते तीस या वयोगटात आत्ता पन्नास कोटी भारतीय आहेत. इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकलीच्या नोव्हेंबर तेवीसच्या अंकामध्ये याच विषयावर एक विस्ताराने संशोधनात्मक लेख आहे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे, विलफुल बेराज बेरोजगारीच्या संदर्भात काही दिवस काम, काही दिवस बेरोजगारी, काही दिवस नाकारणं अशा सगळ्यांची संख्या सरासरीने बेचाळीस टक्के आहे. बेचाळीस टक्के आज घटकेला नाकारत असतील आणि घरी बसत असतील तर ते कोणाच्या जीवावर बसतात?